सीएम रिलीफ फंडासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी विशेष पुढाकार घेतला. या फंडासाठी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची देणगी त्यांनी दिली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस असून या निमित्तानं मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाला देणगी देऊन मदत करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देत सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देत आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांनी गतवर्षी देवेंद्र फडणवीस यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर शहरातल्या गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना चोपन्न हजार वह्यांचं वाटप केलं होतं. यंदा पंचावन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटप करण्याचं नियोजन केलं असून या वह्यांचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलं. या अनावरणाप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत वैयक्तिक पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्याकडे सुपूर्द करणार असल्याचं पत्र देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले.